मस्त झणझणीत चरचरीत आपली आई व आजी बनवायची अगदी त्याच पद्धतीने घरच्या साहित्यात उपलब्ध होणारी cimla mirchi आज बनवणार आहोत. नमस्कार, अनिता चव्हाण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. cimla mirchi बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मध्यम आकाराच्या 4 cimla mirchi घेतली आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूण, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत व cimla mirchi कट करून घेणार आहोत. याच्यातील सर्व बिया काढून आपण अशा बारीक ह्या कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मी अशी या पद्धतीने cimla mirchi कट केलेली आहे आणि शेंगदाणे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये जिरे घालणार आहोत. आता यामध्ये बारीक केलेलं आलं लसूण घालूया. तुमच्याकडे पेस्ट असेल आलं लसणाची तर ती सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आता यामध्ये कढीपत्त्याची 5-6 पाने घालूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला like करायला विसरू नका. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपण हा असा भाजून घेणार आहोत. चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. एक छोटा चमचा हळद घालूया यामध्ये. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली cimla mirchi घालूया. एकसारखं मिक्स करायचं. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आणि या मिठामध्येच आपण ही भाजी 2 मिनिटे अशी वाफवून घेणार आहोत. आता याला झाकण लावून आपण 2-3 मिनिटे अशीच ठेवणार आहोत. आता 2-3 मिनिटे झालेली आहेत. मिठामध्ये आपली भाजी बऱ्यापैकी 50% ही शिजते, पटकन cimla mirchi शिजते. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तुम्हाला जास्त आवडत असेल तर एखादा चमचा अजून घालू शकता. 1 चमचा लाल तिखट, इथे कोल्हापुरी कांदा लसूण वापरलेला आहे. तुम्ही जर मिरची पावडर वापरली तर त्यामध्ये थोडासा गरम मसाला घाला, म्हणजे भाजी एकदम चवीला छान होते. एकसारखं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून भाजी आपण अशी वाफेवरच शिजवणार आहोत. जर रस्सा बनवायचा असेल तर थोडंसं तुम्ही पाणी जास्त घालू शकता.
जर ग्रेव्हीसारखी भाजी बनवायची असेल तर. भाजीला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे आणि आता भाजी आपली ही बऱ्यापैकी शिजलेलीच आहे. अधूनमधून चेक करत राहायचं, नाहीतर करपू शकते, कारण इथे आपण पाणी कमी वापरलेलं आहे. ही आपण भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छानपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. मग कशी वाटली तुम्हाला cimla mirchi बनवण्याची पद्धत? रेसिपी आवडली तर like, share, subscribe नक्की करा. धन्यवाद.